मुखेड नगरपरिषद निवडणूक, काँग्रेस महाविकास आघाडीची जोरदार एंट्री, प्रभाग 3 साठी उमेदवारांची तडाखेबंद घोषणा. मुखेड नगरपरिषद निवडणुकीत काँग्रेस महाविकास आघाडीने अखेर प्रभाग क्रमांक 3 साठी आपली उमेदवारी यादी जाहीर करत निवडणूक रणशिंग फुंकले आहे. प्रभागातील मूलभूत सुविधांकडे गेल्या काही वर्षात स्थानिक प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचा मुद्दा धरत यावेळी विकासाचा ठोस अजेंडा घेऊन आम्ही मैदानात उतरलो असल्याचे आघाडीने स्पष्ट केले. आघाडीने आपल्या निवेदनात प्रभागातील रस्ते, नाल्यांची दुर्दशा, वारंवार बंद पडणारी दिवाबत्ती व्यवस्था तसेच नागरिकांच्या दैनंदिन अडचणी याकडे थेट बोट ठेवत यावेळी प्रभागाला प्रत्यक्ष उपयोगी पडणारा विकास दिसेल असा दावा केला आहे. जाहीर उमेदवार: सौ डॉक्टर दीपाली श्रावण रॅपणवाड, नगराध्यक्षपद; श्री बालाजी माणिकराव साबणे, नगरसेवकपद, प्रभाग क्रमांक 3; सौ लक्ष्मीबाई राजाराम नारनाळीकर, नगरसेविकापद, प्रभाग क्रमांक 3. उमेदवार निवडीबाबत आघाडीचे शहराध्यक्ष हनुमंत राजाराम नारनाळीकर यांनी सांगितले की प्रभागाचा विकास हा कागदोपत्री नव्हे तर जमीन स्तरावर दिसला पाहिजे. नागरिकांनी वर्षानुवर्षे सहन केलेल्या मूलभूत समस्या संपवण्याचे काम आम्ही जबाबदारीने हातात घेत आहोत. आघाडीच्या सूत्रांच्या मते प्रभागातील पायाभूत सुविधांची दुरवस्था बदलण्यासाठी आता ठोस धोरणांवर आधारित कामाचे आराखडे तयार आहेत. यामध्ये रस्ते कामांची शास्त्रीय पद्धतीने अंमलबजावणी, जलनिस्सारणाची सुधारणा तसेच रात्रीच्या सुरक्षेसाठी दिवाबत्ती व्यवस्था सक्षम करणे या मुद्द्यांना विशेष प्राधान्य देण्यात येणार आहे. निवडणूक जवळ येत असताना काँग्रेस महाविकास आघाडीच्या या तडाखेबंद घोषणेमुळे प्रभाग 3 मध्ये निवडणूक अधिक चुरशीची होण्याची चिन्हे स्पष्ट दिसू लागली आहेत. Maharashtra Police News 24साठी गुलाब शेख.